मिरज हायस्कूल मिरजचे विद्यार्थी इस्रो सेंटर बेंगलोर भेटीला रवाना. समग्र शिक्षण अभियानांतर्गत राष्ट्रीय आविष्कार अभियान SANGLI जिल्ह्यातील एकमेव शाळा, पंचवीस विद्यार्थी म्हैसूर, बंगलोर आणि उटी सहलीला. समग्र शि शिक्षण अंतर्गत राष्ट्रीय आविष्कार अभियान दोन हजार तेवीस चोवीस बाह्य राज्याचा अनुभव या सहलीचे नियोजन SANGLI मिरज कुपवाड महापालिका शिक्षण मंडळातर्फे करण्यात आलं आहे. या अभियान अंतर्गत सहलीसाठी मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या इयत्ता नववीच्या पंचवीस विद्यार्थ्यांची म्हैसूर, बंगलोर, उटी, कर्नाटक येथे सहलीला निवड करण्यात आली असून आज पंचवीस विद्यार्थी आणि चार शिक्षक बसमध्ये बसून सहलीला रवाना झाले आहेत. शासन या सहलीचा सर्व खर्च करणार असून मिरज हायस्कूल मिरज ही शासन योजनेचा लाभ घेणारी SANGLI जिल्ह्यातील एकमेव शाळा ठरली आहे. आज आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सहल बेंगलोरकडे रवाना झालेली असून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे यांच्यासह शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या सहलीतील विद्यार्थी बँगलोर येथील इस्रो सायन्स सेंटर या ठिकाणी भेट देणार असून इतर राज्यांच्या संस्कृती, शिक्षण, ऐतिहासिक स्थळे, रमणीय ठिकाणे या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी समग्र शिक्षणाअंतर्गत या मुलांची निवड करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली आहे.
समग्र शिक्षा विभाग, शिक्षण विभाग यांच्या वतीनं अ, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शैक्षणिक सहलीचं आयोजन केलेलं आहे. सदरची श सहल ही राज्याबाहेर जाणार आहे. बेंगलोर, म्हैसूर, उटी अशा आणि त्या भागातील इतर काही महत्त्वाची ठिकाणी चार दिवसासाठी पंचवीस विद्यार्थी हे जात आहेत. हे संपूर्ण खर्च हा शासनाच्या वतीने जात आहे. त्यांच्यासोबत तीन शिक्षक, महिला शिक्षक सुद्धा आहेत. त्यामुळे चांगल्या रीतीने ही सहल अरेंज केलेली आहे. आमचे शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी असतील, या शाळेचे अ, मुख्याध्यापक नागरगोजे सर आहेत, इथले समन्वयक जे कांबळे सर आहेत, सगळेच सगळ्यांच्या या प्रयत्नातून हे झालेलं आहे. त्यामुळे आज चांगल्या प्रकारे आज मिरज हायस्कूलची मुलं आज राज्याबाहेर सहलीसाठी निघत आहेत. यामध्ये शासनाचा हा उद्देश आहे की राज्याबाहेरील एक ऐतिहासिक जी काही स्थळं आहेत त्याची पाहणी व्हावी, त्याचा इतिहास मुलांना मा माहीत व्हावा, या दृष्टिकोनातून ही अभ्यास सहल जात आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.